नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
20 वर्ष पासून चालत असलेल्या जुगार प्रथम कार्यवाही करून बेड्या ठोकल्या. अरोली पोलीस स्टेशन हद्दीतील निमखेडा गावातील मोठी बातमी. अरोली खाकी वर्दीची वेगळीच झलक, लाखोचा मुद्देमाल जप्त. मिळालेली माहिती 24 तास एसपीची नजर अवैध धंदे नष्ट करण्यातच असून जोरदार शिकंजा कसला. हर्ष पोद्दार जनतेचे रक्षक आहो आम्ही, भक्षक नाही. विश्वास देणाऱ्या निर्भीड अधिकारी यांना सर्वसामान्य जनता विसरणार नाहीच. निमखेडा गावातील काही महिलांनी केले आभार व्यक्त. या जुगार दारू सट्ट्यापायी कित्येक परिवार उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर. हर्ष पोद्दार यांनी घेतला रुद्र अवतार. नागपूर ग्रामीण मध्ये सोडला क्राईम खात्मा करण्याकरिता सुदर्शन चक्र. हे चक्र अरोली, खात, मौदा, तारसा, कुमटेक, कन्हान इतर ठिकाणी पोहोचल्या मूळ अवैध धंदे नष्ट झाल्याचे दिसून येत आहे. कृपादृष्टी असलेल्या जुगार सट्टा अड्ड्यावर नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या विशेष पथकाने टाकली धाड. जोरदार निशाणाच साधला. संबंधित पोलीस स्टेशन अरोली पोलीस कार्यवाही का करीत नाही? प्राप्त माहितीनुसार पानटपरीच्या नावाखाली लहान कॅनलच्या बाजूला 52 तास पत्त्यावर पैशाची बाजी लावून हारजीत खेळत असलेल्या जुगार अड्ड्याची 20 वर्षापासून चालत असलेली परंपरा निमखेडा गावात उघड्या डोळ्यांनी सर्वच पाहत होते. जनतेने दिलेल्या माहितीनुसार पहिल्यांदाच झाला गुन्हा नोंद, पोलीस अधीक्षक यांची कार्यवाही. या अड्ड्यावर देखरेखकरिता जागोजागी लावण्यात आलेली जिथे जागते CCTV पडली फेलस. हा जुगार अड्डा नेमका कोणाच्या आशीर्वादाने चालतोय यावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण असून घटनेचा अधिक तपास विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दिलीप पाटील भुजबल यांच्या मार्गदर्शनात पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ स्वतः करीत आहे. नागपूर जिल्हा रिपोर्ट विजय चिलकुरीची रिपोर्ट.